तीन वर्षाची एक मुलगी, मालेगाव जवळचं नाशिकमधलं एक गाव डोंगराळी. साधी वाटणारी रविवारची संध्याकाळ, पण काही क्षणात सगळं बदललं. आणि ते बाळ जे परत कधी घरी आलंच नाही.
डोंगराळे गावामध्ये तीन वर्षाच्या चिमुकलीची अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे.
वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे.
आणि केलंय ना, त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार आम्ही.
तिचं गायब होणं, तिच्यावर झालेला अत्याचार आणि तिचा मृतदेह सापडणं हे फक्त एक केस नाही, हे महाराष्ट्राच्या कडक वास्तवाचं एक प्रतिबिंब आहे, जिथे दर तेवीस मिनिटांनी एखाद्या लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराचा गुन्हा नोंदवला जातो. तर आपण पाहणार आहोत, साधी शांत दिसणारी गावची संध्याकाळ राज्यभर दिसणाऱ्या एका मोठ्या पॅटर्न सारखी केस कशी बनते. टाइम्स ऑफ इंडिया रिपोर्टनुसार ती मुलगी रोजच्या सारखीच घराजवळ खेळत होती. ओळखीची जागा, रोजचं रुटीन, सगळं काही ठीक चाललं होतं. आणि सुमारे सात वाजता कुटुंबाला जाणवलं, ती दिसतच नाहीये. पोलिसांच्या स्टेटमेंटनुसार एका कन्स्ट्रक्शन वर्कर विजय खैरनार तिला किडनॅप करून घेऊन गेला आणि काही तासांनी तिचा मृतदेह मिळाला. तो पण अशा ठिकाणी, मोबाईल टॉवर जवळ, अंधुक, अर्ध लपलेलं ठिकाण, जिथून लोक रोज शांतपणे जातात. आरोपी विजय खैरनार याला लगेच अटक झाली. मीडियानुसार त्याने कबुली दिली, पण त्याने कबुली देऊन सुद्धा त्याच्यावर अजून काही कारवाई नाही झाली. आणि या टप्प्यावर आपल्याकडे माहिती मर्यादित असली तरी ती आधीच दाखवते की आपण जिथे सुरक्षित आहोत असा वाटणारा अवकाश आणि खरं वास्तव्य यांच्यातील दरी खूप मोठी आहे. आणि हा धोका नजरेआड राहून कुटुंबांना पूर्ण सुरक्षित वाटणाऱ्या त्या जागेत कसा शिरला? मालेगावची ही केस एक संघर्ष नाही, ती तीन मोठ्या वेगवेगळ्या कॉन्फ्लिक्टचा संगम आहे. लोकल इन्सिडेंट्स: एक गायब झालेलं बाळ, घाबरलेलं गाव, घरापासून थोड्याच अंतरावर सापडलेला मृतदेह आणि एक गुन्हेगार लगेच अटकेत आणि संतापानं पेटलेलं गाव. या गोष्टीमधून बाहेर येतं भीती, राग आणि त्या जागेवरचा विश्वास तुटल्याची वेदना, ज्यात ती मुलगी वाढत होती. नंतर येतो दुसरा कॉन्फ्लिक्ट, महाराष्ट्राचा पॅटर्न. थोडं मागे जाऊन मोठ्या पिक्चरकडे पाहिलं तर आकडे धक्का देतात. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रात बावीस हजार तीनशे नव्वद चाइल्ड ऑफेन्सेस नोंदवले गेले आहेत, म्हणजे साधारणतः दर तेवीस मिनिटांनी एक केस. आणि POCSO अंतर्गत नाईन्टी एट पर्सेंट पीडित मुली आहेत. ते आज मुलांसमोरील सर्वात मोठं संकट हिंसा नाही, तर आपण दाखवलेली शांतता आणि निष्क्रियता आहे. हे काही असामान्य आकडे नाहीये, हा एक सतत चालणारा, राज्यभर पसरलेला संकटाचा एक पॅटर्न आहे. त्याच्यानंतर येतो third conflict, structural fault line. कमी कर्मचाऱ्यांची child protection units, overloaded POCSO fast track courts, सुरक्षित नसलेली राहण्याची योजना आणि भीती, कलंक, समाज दबावामुळे होणारा अंडर रिपोर्टिंग. आणि ह्या ज्या कमजोर जागा आहेत त्या आपल्याला रोज दिसत नाहीत, पण एखादी झालेली अशी दुर्घटना त्यांना पूर्ण उघडं करून टाकते. हे दोष सगळ्यांना दिसत असतानाही व्यवस्थेनं अजून का बदल घेतले नाही आणि पुढच्या केसेस रोखण्यासाठी ती तयारी का झाली नाही? मालेगावची ही घटना समजून घ्यायची असेल तर त्याला महाराष्ट्राच्या मोठ्या पॅटर्नमध्ये ठेवून पाहावं लागेल. याच्यामध्ये सात गोष्टी आहेत. एक, ओळखीचेच आरोपी असणे. लहान मुलांवरील गुन्ह्यात अनोळखी अशी इकडची तिकडची कल्पना वापरली जाते, पण खरी रियालिटी वेगळी असते. बहुतांश केसेसमध्ये आरोपी ओळखीचेच असतात, शेजारी, लोकल कामगार किंवा रोज दिसणारे चेहरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घराच्या आसपास गुन्हे घडणं. अनेक केस घरापासून काहीशा अंतरावर घडतात. मालेगावमध्येही हाच पॅटर्न रिपीट झाला. पालकांना वाटतं जवळचं ठिकाण म्हणजे सुरक्षित, पण ही ठिकाणं सुरक्षेची हमी देत नाही. तिसरा पॉईंट, ओळखीच्या जागांमध्ये कमी सुपरविजन. संध्याकाळची वेळ, अंधुक लेन, झुडपांनी भरलेले कोपरे, कन्स्ट्रक्शन स्पॉट्स, टॉवर कंपाऊंड्स या सगळ्या जागा सामान्य असतात जोपर्यंत तिथे एखादी दुर्घटना घडत नाही. प्रत्येक मुलाला सुरक्षित वाटण्याचा, भीतीपासून मुक्त वाढण्याचा आणि योग्य संरक्षण मिळण्याचा हक्क आहे, पण या जागा मुलांना पुन्हा पुन्हा फेल करतात. चौथा पॉईंट, सोशो इकॉनॉमिकची दुर्बलता. जेव्हा परिसरात सुरक्षित प्ले एरिया नसतात तेव्हा कुटुंबाकडे पर्याय नसतो, मुले बाहेरच खेळतात. हे सिस्टमॅटिक रिस्क आहे. पाचवा पॉईंट, स्टिग्मामुळे अंडर रिपोर्टिंग. अनेक गावामध्ये गॉसिप आणि जजमेंटची भीती ही कायदेशीर प्रक्रियेपेक्षा जास्त वाटते. अनेक केस पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचतच नाही, म्हणून ऑफिशियल नंबर्स फक्त अर्ध वास्तव दाखवतात. आणि सहावा पॉईंट, इन्व्हेस्टिगेशन आणि ट्रायल मध्ये डिलेज. फास्ट ट्रॅक कोर्ट्स कागदोपत्री आहेत, पण ग्राउंड रियालिटी तेच कोर्ट्स ओव्हरलोडेड सुद्धा आहेत आणि यामध्ये डिले म्हणजेच न्यायाची कमकुवतता. आणि दोन हजार सोळाची कोपर्डी केस, ज्याने स्ट्रक्चरल गॅप्स उघड केले. आणि हे पॅटर्न रिपीट होतात कारण परिस्थिती तशीच राहते. पण मालेगावच्या केसमध्ये त्या आरोपीने असं का केलं, आपल्याला त्याचा मोटिव्ह कळतो का? सगळ्यांच्या डोक्यात एकच प्रश्न आहे की हे झालंच का? पण स्थानिक मराठी रिपोर्ट्समध्ये एक महत्वाची गोष्ट येते. गावकऱ्यांनी पत्रकारांना सांगितलं की हा जो व्यक्ती आहे आणि त्या मुलीचे वडील यांचं काही दिवसांपूर्वी भांडण झालं होतं आणि त्यामुळेच त्यांनी ही गोष्ट केली. ही गोष्ट आपण खूप काळजीपूर्वक बघितली पाहिजे. भांडणामुळे त्याने एवढं क्रूर कृत्य केलं हे कितपत योग्य आहे? आणि अशा गुन्हेगारांना योग्य शिक्षा न झाल्यामुळे त्यांना पुन्हा गुन्हा करण्यासाठी धाडस अजून वाढत जातं आणि इथूनच एक खरा टर्निंग पॉइंट तयार होतो. लहान मुलांवरचे असे गुन्हे बहुतेक वेळा स्पष्ट मोटिव्ह दाखवतच नाहीत, ते वेगळंच वास्तव दाखवतात. आपण आजूबाजूच्या वातावरणातले आणि सिस्टम मधले खोल तडे, कमी व्हिजिबिलिटी, कमकुवत सुपरविजन, ओळखीचा सोपा ऍक्सेस आणि सुरक्षिततेच्या बेसिक गोष्टींचा अभाव. आणि प्रश्न इथूनच बदलतो, त्यांनी का केलं नाही तर हे करणं इतकं सोपं तरी कसं झालं? मुलगी घरापासून लांब नव्हती, आजूबाजूचे लोक होते आणि आरोपी सुद्धा या भागातला ओळखीचा चेहरा, तरीही गुन्हा झाला. पोलिसांनी जलद हालचाल केली, त्यात काही स्थानिक मुलांनी दिलेले स्टेटमेंट्स मदत ठरली. ही गोष्ट पोलिसांच्या कार्यक्षमतेचं उदाहरण आहे. पण फक्त नशिबाने मिळालेल्या छोट्या साक्षीदारांवर अवलंबून असलेली ही व्यवस्था संरक्षण व्यवस्था नसते. इथे एक वाक्य थेट लागू होतं, चाइल्ड प्रोटेक्शन हे रिॲक्शन देऊन चालत नाही, ती सततची सार्वजनिक जबाबदारी आहे. पण महाराष्ट्राचे आकडे सांगतात की व्यवस्था अजूनही दरवेळेस गुन्हा झाल्यावरच जागी होते, आधी नाही. तज्ज्ञ स्पष्ट सांगतात, बदल तातडीचे आहेत आणि दिशाही स्पष्ट आहे. इन्स्टिट्यूशनल रिफॉर्म: ताबडतोब एफ आय आर भरली गेली तर केस अडकत नाही. POCSO कोर्ट्स मजबूत केल्याने विलंब कमी होतो. फॉरेन्सिक क्षमता वाढली तर तपास विज्ञानधारित होतो. डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन युनिट्स वाढवल्या तर रिस्क लवकर पकडता येते. बाल संवेदनशील पोलीस प्रशिक्षणामुळे मुलांची पुन्हा मानसिक जखम होत नाही आणि पुरावेही जास्त विश्वसनीय मिळतात. त्यानंतर येतात कम्युनिटी लेवल चेंजेस. गल्ली बोळात चांगलं लाइटिंग, घराच्या आसपासचे लो व्हिजिबिलिटी स्पॉट्स साफ करणं, सेफ प्ले झोन्स तयार करणं, पालकांना ल्युरिंग कसं केलं जातं याबद्दल जागरूक करणं आणि संध्याकाळी छोटे वॉच ग्रुप्स, जिथे परिसर एकमेकांवर लक्ष ठेवतो. युनिसेफचं एक तत्व या गोष्टीला फ्रेम देतं: बाल सुरक्षा ही सगळ्यांची जबाबदारी आहे, कुटुंब, समाज, संस्था आणि राज्याची. एक मूल, एक गाव आणि एक संध्याकाळ जी सगळं बदलून गेली. पण मोठी गोष्ट इथे फक्त हा केस नाही, तर तो पॅटर्न जो पुन्हा पुन्हा घडतो, कारण त्या घडू देणाऱ्या परिस्थिती तशाच राहतात. आणि इथे एक लाईन मला चटका लावते: एखाद्या समाजाची ओळख त्याच्या पैशाने नाही, तर तो समाज आपल्या मुलांना कसं वागवतो यातून ठरते. आणि या मापदंडावर महाराष्ट्राची चाइल्ड सेफ्टी स्थिती तातडीच्या बदलाची मागणी करते. मदतीसाठी चाइल्ड हेल्पलाईन नंबर देशभर उपलब्ध आहे. CRY, बचपन बचाओ आंदोलन आणि जिल्हास्तरीय चाइल्ड प्रोटेक्शन युनिट्स अशा संस्था मदत व मार्गदर्शन देतात. ही डॉक्युमेंटरी त्या लहान मुलीच्या स्मरणात आहे आणि सगळ्यांना आठवण करून देण्यासाठी, मुलांचं रक्षण ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. फक्त रागानं मुलांची सुरक्षितता बदलत नाही, बदल घडतो जागरूकतेने. आणि अशा सिस्टम मधल्या कमतरता उघड करणाऱ्या फॅक्ट बेस्ड वर्कसाठी subscribe Bharat Unfiltered with Vinayak and stay with us.